नमस्कार मित्रांनो तर कालच्या ब्लॉगला चांगला सपोर्ट मिळाला आहे. तर आजचा ब्लॉग तर काय धमाकेदार असणार आहे तर ब्लॉग पूर्ण बघा. आणि तुमचा सपोर्ट असाच कायम राहू द्या तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. फिरत होते इकडं तिकडं समोरून गुरा आली तर एक बाबा म्हणतो इकडे या तोपर्यंत तिकडे गेलेले. या बाबांचा अनुभव आणि इतिहास किती आहे बघाच.
आणली.
होय काय ससा बिसा नाही मारितोय आता?
अरे ससा आता रान किती झालं रानाचे मा- तू रानात जा- गेलास काय कधी गुराकडं
नाही कुठं नाही होत आता पहिल्यासारखा मी.
वाटा पण बंद झाल्या.
होय काय?
जायच्या कोण शेत करीत नाही काय करीत नाही.
मला समजलं तुम्ही पहिलं ससं लय मारलं वाय.
अरे ससं रे तुझं बाबा असता नाही ना? तुझं बाबा असताना आम्ही ससा उठला ना तर सोडायचंच नाही. मी हाताने तीन चार तरी ससं पकडलेले आहेत. एकट्याने गुराकडनं एक तरी आणायचा. आता ढोपरा दुखल्या मुलं काय जमतच नाही रे चालायला.
इतिहास आहे तुमचा खरा आहे ते.
मग अरे साप असला ना सापाचा बाप म्हणतात मला.
खरं आहे खरं आहे. मी बघितलेत ना हो मारताना तुम्हाला सगळ्यांना.
मग एक बांधण धरताना एक वरणा.
खरं आहे ते. बाबां ससे तर मारला नच आता किरव्या मारायचे पण हत्यार आहे त्यांच्याकडे. ते बघा समोर. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि बाबांची माहिती कशी वाटली ती पण सांगा. धन्यवाद.